जय खान्देश भाऊसो, खान्देशी बॉईज या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत शे. या चॅनलवर तुमले आपल्या अहिराणी भाषामा गेमना व्हिडिओ देखायला भेटतील. या गेमनं नाव शे रेसिडेंट इव्हिल 7. चला भाऊ, कॅशेट मात्र एवढंच होतं आधी. आता इथं काय करी, इथं पाच गोळ्या शेत फक्त बंदूकनं.
What did they do to you, Mia?
त्यानावर मी मरस का नाही मरस काय माहिती. पहिलेच तो एक मरीनी राहा. गन पावडर, गन पावडर ना काय पुस्तक मा काय अजून खुली का? कुत्राना डोका, <laughs> ब्ल्यू डॉग सेड निळा कुत्राना डोका. पुस्तक मा काय एवढं वाचायला टाइम नाही त्यांना. मग काय अजून काहीच नाही. मग कशाला दिले उघडा ना ऑप्शन. मिक्सर काय, मिक्सर काय वाटितो आता आटे काय काय बुवा अजून जामला पडे आटे रूम मा काय काय. गन पावडर ना काय कॅशेट बी कुत्राना डोका कसा आहे देखले त्यांना काय वापर आहे काय नाही तटे लावा नाही वाटतं आपल्याला. बरोबर आहे, दरवाजा मग बाहेर नसेल यांना काय आपण फर्स्ट एड तरी काय तयार करलो होता ते. चला भाऊ, गन पावडरवरून आई होय ना ते आते तयार आपलं फर्स्ट एड तर नाही, पण गन पावडरवरून त्या तयार करलेल्या ते पॉवरफुल गोळ्या थोड्याफार पॉवरफुल आहेत त्या. आता आटे चावी लागी हो आटे मजार काय शॉर्टगनचे आपल्याला यांनी चावी जामला पडे गड्या लवकर. शॉर्टगन भेटणे म्हणजे पॉवरफुल आहे. एकच दणका मार ए जाजी काय बावलं रिकामा मजार मजार ठेवतात काय माहिती रिकामा काय ना माही काय अजून या रूम मध्ये ना पडे. चला बुजामलो तर अजून काय काय हर्ब येणावर फर्स्ट एड तयार होई आधी. काय अजून नाही ड्रॉवर त्यांना मग काहीच नाही आहे कागद काय बाथरूम. अरे काय भो बाथरूम मग येणार मग काय आहे ड्रॉवर मग. चला भो गोळ्या भेटी का तेवढ्याच बरं आहे. 4-5 का होत नाही. आणि काय अजून ह्या बी ऑप्शन आहे काहीतरी. काय आहे असं शेवाळ लाग झाले. वुडन स्टॅच्यू इकडे कामी काय माहिती. डिस्गस्टिंग तोच म्हण डिस्गस्टिंग शे म्हणे. चला भाऊ काय अजून एक देखली उद्या. बाथटब मागे काहीच नाही आहे अजून. इन्व्हेंटरी माहिती काय देखली उद्या एक साथ कुठे काम आहे काय माहिती आहे. वुडन स्टॅच्यू समजा ते आपल्याला ऐका ते सावली ना ग ते काय हो भाऊ ना भाऊ परत. अरे अरे असा कसा होई जायले भो भाऊ तो पुरा संताप मध्ये दिशी राहा डायरेक्ट.
Sure shit beats the hell out of dying.
काय हात मा काय काय माहिती अजून ते ना भाऊ.
My little girl has given us a gift.
मार गोळी लवकर असा आणि एक गोळी म्हणे मराव.
As you can see,
head शॉटच देना पडते त्याला. अजून एक, अजून एक. ओ भाऊ ना भाऊ, पैरे पैरे तो पैरे हो बा.
which in a word means <laughs> you're fucked.
बस ना भाऊ, थोडा मग बस ना हो, बस ना भाऊ. दणका डायरेक्ट आडापाट टाका त्याला. अरे अरे, इथं इथं मर्जी गड्या असं. रिलोड तर कर, रिलोड बी करेल नाही भुगन. पहिले हेल्थ मारली द्या, फर्स्ट एड कथा आहे भाऊ. चल मग पकड, एक नंबर. अजून एक, अजून एक, अजून एक. अरे बता फास्ट माहीत गड्या, थांबस थांबस आणि बता फास्ट माहीत काही म्हणा लवकर मरी का नाही. काय पैसे बी फायदा नाही अजून. तो इलाजच पैत पैत दूरतून त्याला मारणार असा. मरणार का नाही मरणार. अजून एक, अजून एक, अजून एक. या पैरे रिलोड ना पायरे आई जासे पै पै लवकर.
You think you can hurt me?
मग हार्ट नाही, हार्ट तो होईस ना एवढा बसे ना गेले काय ना काय अंगमा भूत भीत घुस झाले का काय. आता भूमिकावर राहता मरना का नाही मरना भाऊ. परत हिला इकडे अजून थोडा टाइम मा याला कसा झटका आहे थोडा थोडा टाइम मा. कसं तोंड येते ना आलो. वा मस्त आहे बरं का, एक नंबर. ले भाऊ अजून एक गोळी म्हणा कडतीन ना का नाही काय माहिती आहे भाऊ.
Oh, no, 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 no. Now you won't get it.
अरे काहीच नाही तरी बी घडी घडी आटी उघडा देखील ना. हो भाऊ ना भाऊ बी परत मरस का बरं नाही काय माहिती आहे भाऊ. एक गोळी, अजून एक हेडशॉट, अजून एक मार नाही तर गुम भाऊ तू गुम. कोणता देवी राहा काय माहिती आहे ना बँक. अजून ही गड्या आटिंग पैना पडी गड्या लवकर. आटिंग उठी होऊ ना तो अजून आटली चावी जामला नाही अजून आपल्याला. त्याला वाटे काय आपल्याला ते कुत्रान डोकं सापडणं. कुत्रान डोकं कडे लावा त्या दरवाजालाच लावा नाही ते ते सेमाना ध्यान मग. हे आटे काय लावा नाही हे आपल्याला ते सापडणं ते तर नाही लावा ना ते वुडन स्टॅच्यू त्या लाईट. हा बरोबर यांसाठी होतं का होई का पण तयार काय ते पक्षी दिशी राहा काहीतरी पक्षी तयार करणार पडे. कसा होई भाऊ तयार होई का आज मग तयार. वय ना वय ना असंच आहे असंच आहे. चला बुवा आता दरवाजा उघडी एखादा उघड ना भाऊ दरवाजा. ते काय या दरवाजा मा दिशे आते आपल्याला तो कथा आहे काय माहिती भाऊ अजून. याटे लावा नाही ते कुत्रान डोकं लाव बोलाव एक डोकं अजून दोन जामला नाहीत आपल्याला. ब्लू सापडणार अजून कोणता कलर नाहीत काय माहिती अजून रंगीबिरंगी. पण कधी देखेल का ऐकेल का देखेल ऐकेल का कधी की एक कुत्राले तीन डोका राहतात असं काही बी. चला जाऊ ते एवढी एवढी जागा बी शाटे चालू बागी बागी, फक्त तुझा कोणी येवायला नाही पाहिजे बस कशी, नाही तर बस दिया हो डायरेक्ट.